महायुती सरकार स्थापन झाल्यापासून महायुतीतले तिन्ही प्रमुख पक्ष एकमेकांवरती कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे तिघांनीही एकमेकांना किंवा एकमेकांच्या पक्षाला दुबळं करून आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून तर या गोष्टी जास्त प्रमाणात होताना दिसतात. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे पंख छाटण्याचं काम केल्याचं दिसतं. पण ते कसं? देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे पंख कशा प्रकारे छाटले, फडणवीस यातून काय करण्याचा प्रयत्न करतायत, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पंख छाटण्याचं काम सुरू केलेलं होतं. फडणवीस यांनी एकनाथ शिंदेचे पारंपरिक विरोधक मानले जाणारे भाजप नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या माध्यमातून ठाण्यामध्ये जनता दरबार भरवण्याचा निर्णय घेतला. ठाणे हा खरं तर पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. आता या गोष्टीत कुठेतरी बदल करायचा असेल तर गणेश नाईकांसारखा नेता ज्याचं ठाण्यामध्ये वर्चस्व आहे, अशा नेत्याच्या माध्यमातून ठाण्यामध्ये जनता दरबार घेऊन एकनाथ शिंदे यांना समांतर ताकद उभा करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांचा असल्याचं बोललं जात आहे. शिवाय ठाणे शहरात भाजपचे आमदार असलेल्या संजय केळकर यांनी यापूर्वी स्पष्ट केलेलंच आहे की ठाणे हा भाजपचा बालेकिल्ला आहे. आता ठाण्यात एकनाथ शिंदे यांची कोंडी करून ठाणे महानगरपालिकेवरती भाजपचा झेंडा रोवण्याचा आणि एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यातच शिंदेंना कमजोर करायचा असा डाव देवेंद्र फडणवीस यांचा असू शकतो. तसंही यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांनी सुरू केलेल्या ड्रीम प्रोजेक्टवरती ब्रेक लावण्याचं काम केलंय. यामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल, शिवभोजन थाळी योजना, आनंदाचा शिधा, तीन हजार शंभर कोटींचा यंत्रसज्ज स्वच्छता प्रकल्प, मुनावळे जलपर्यटन आणि जालना गृहनिर्माण प्रकल्प यांचा समावेश आहे. त्या व्यतिरिक्त महायुतीतल्या इतर दोन पक्षांपेक्षा शिवसेना शिंदे गटाला यंदाच्या अर्थसंकल्पात कमी निधी मिळाल्याचं देखील समोर आलेलं आहे. आता हे फक्त एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच घडतंय का? तर तसंही नाही. अजित पवारांचं देखील पंख छाटण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत असल्याचं दिसून येतंय. बारा एप्रिल रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आलेले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात अजित पवार यांचं नाव भाषणातून वगळण्यात आलेलं होतं. तसंच चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मुंबईच्या चैत्यभूमीवरती आयोजित कार्यक्रमात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बोलण्याची संधी सुद्धा मिळालेली नाही. तेरा एप्रिलच्या रात्री प्रसिद्ध करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणाचा उल्लेख होता खरा, मात्र ऐनवेळी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना न बोलू देता डायरेक्ट मुख्यमंत्री आणि राज्यपालांना मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलवण्यात आलं. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज होऊन त्या ठिकाणावरून निघून गेल्याचं पाहायला मिळालं होतं.
त्याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थ खात्यासंदर्भात मुख्य आर्थिक सल्लागाराची नेमणूक केली. त्यानुसार अजित पवारांकडे असणाऱ्या अर्थ खात्यातले निर्णय हे मुख्य आर्थिक सल्लागाराच्या संमतीशिवाय घेतले जाणार नाहीयेत आणि त्यात एक प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अप्रत्यक्ष सहभाग असणार आहे. यावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी मोठी टीका केली. रोहित पवार म्हणाले, मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार हे राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेल्या पद निर्माण करून एक प्रकारे अजित पवारांच्या अर्थ खात्यामध्ये घुसखोरी करताय. यापुढे अर्थ खात्याचे सर्व धोरणात्मक आणि प्रशासकीय निर्णय मुख्य आर्थिक सल्लागाराच्या पर्यायाने मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत होतील. यातून एक गोष्ट तर स्पष्ट होते की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे पंख छाटण्याचं काम करताय. आता या पाठीमागे कारण जर पाहायला गेलं तर सर्वात अगोदर येतं ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणुका. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये भारतीय जनता पक्ष चांगलं यश मिळवण्याच्या तयारीत आहे. त्यासाठी आपल्या प्रतिस्पर्धी पक्षांचं बळ कमी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस हा डाव टाकताय अशी चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळालं नाही तर त्यांचं दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक स्वबळावरती जिंकण्याचं स्वप्न हे सुद्धा कुठेतरी अधुरं राहील. तर दुसरं कारण म्हणजे शिंदे आणि अजित पवारांचं महत्व कमी करणे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर एकनाथ शिंदे हे आपलं मुख्यमंत्री पद देवेंद्र फडणवीसांसाठी सोडायला काही तयार नव्हते. पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनण्याची त्यांची महत्वाकांक्षा ही स्पष्टपणे दिसत होती. मात्र त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार होऊन देवेंद्र फडणवीसांसाठी जागा सोडावी लागली. आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न एकनाथ शिंदे हे पाहत असतीलच, त्यामुळे त्यांना वेळीच आवर घालणं हे देवेंद्र फडणवीस यांना खरं तर गरजेचं वाटत आहे. शिवाय अजित पवारांची देखील मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा काही लपून राहिलेली नाही. अजित पवारांनी तर बऱ्याचदा उघडपणे आणि तेही देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेसमोर मुख्यमंत्री बनण्याची आपली महत्वाकांक्षा बोलून देखील दाखवलेली आहे. त्यामुळे अजित पवार हे भविष्यात देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये टक्कर देण्याची शक्यता आहे. शिवाय शरद पवार यांचा पुतण्या असल्यामुळे अजित दादा राजकीय तडजोड करण्यात देखील चांगलेच तरबेज आहेत. त्यामुळे अजित पवारांना सुद्धा आवाक्यात ठेवणं हे देवेंद्र फडणवीस यांना खरं तर गरजेचं वाटतं. त्यामुळे फडणवीस हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांचेही पंख छाटण्याचं काम करतायत. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? देवेंद्र फडणवीस हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे पंख छाटण्यात यशस्वी ठरतील का, की फडणवीसांनी आखलेला चक्रव्यूह एकनाथ शिंदे आणि अजित पवार भेदून बाहेर येतील? याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.